नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, इंजिनीयरिंगच्या पहिल्या वर्षाला मुळातच ॲडमिशन उशिरा होते, त्यामुळे 6 महिन्याचे पहिले सेमिस्टर कसेबसे 2 महिन्यात उरकण्यात येते आणि लगेचच बिचारा विद्यार्थी परीक्षेला सामोरा जातो. परीक्षेनंतर त्या विद्यार्थ्याला प्रतीक्षा असते ती निकालाची. या पद्धतीची सेमिस्टर परीक्षा पहिल्यांदाच देणारा विद्यार्थी त्याला एटीकेटी तर लागली नाही ना, हे जाणून घ्यायला उत्सुक असतो. पण विद्यापीठाचा निकाल लवकर लागतच नाही आणि वाट पाहून कंटाळलेला विद्यार्थी शेवटी त्या लांबलेल्या निकालाशी संवाद साधून त्यालाच काहीतरी सांगायचा प्रयत्न करतो. काय ते ऐका या कवितेतून. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. अरे निकाला निकाला कधी लागतो आहेस, माझं पास की नापास कधी सांगतो आहेस. काय सांगू बाबा तुला किती अभ्यास मी केला, रात्रंदिवस जागलो किती त्रास मी झेलला. माझ्यासाठी किती होती सेमिस्टर जीव घेणी, 6 महिने बोलता 2 मासाची कहाणी. वाट पाहिली मी खूप तेव्हा नाही तू आलास, कुणा कुणाला पुसले मला नाही भेटलास. आता वाटते मनाला तुला विसरून जावे, थोडे आनंदाचे क्षण सार्थ जगून मी घ्यावे. म्हणूनच विनवतो तूही घे जरा विश्रांती, भेटू नको उत्सवात माझी छोटीशी विनंती. लांबलेला इंतजार थोडा अजून लांबव, निघाला का पाय तुझा थोडा वेळ तू थांबव. लांबलेला इंतजार थोडा अजून लांबव, निघाला का पाय तुझा थोडा वेळ तू थांबव, निघाला का पाय तुझा थोडा वेळ तू थांबव. मित्रांनो, विद्यापीठाने अशा प्रकारे परीक्षेच्या निकालास विलंब करून विद्यार्थ्यांना ताटकळत ठेवणे तुम्हाला कितपत योग्य वाटते? कॉमेंट करून नक्की सांगा. कविता आवडली तर कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.